City news, वसा जन.
Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
जिल्ह्यात बनावट दिव्यांग प्रमाणपत्र तयार करून त्याद्वारे शासनाचे अनेक प्रकारचे लाभ घेण्याचे प्रकार अनेक महिने आणि वर्षांपासून सुरू आहेत. या संदर्भात वारंवार ओरड होऊन सुद्धा जिल्ह्याचे महसूल प्रशासन असो की जिल्हा पोलीस प्रशासन, सगळेच या प्रकरणी डोळ्यावर झापड बांधून असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या प्रचंड अशा भ्रष्टाचारात सामील असलेल्यांचे चांगलेच फावते आहे. आता तर बनावट दिव्यांग अर्धदिव्यांग प्रमाणपत्र बनवण्यासाठीची प्रक्रिया अनेक ऑनलाईन सेंटरवर होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा प्रकार अतिशय गंभीर असून जिल्हा प्रशासन अखेर कधी जागे होणार हाच मोठा प्रश्न आहे. समाजातील एक उपेक्षित घटक म्हणून दिव्यांग बंधू भगिनींकडे पाहिले जाते. त्यांचे आर्थिक आणि सामाजिक उत्थान करण्यासाठी शासनाकडून विविध योजना राबवल्या जात असतात. दिव्यांगांसाठी नोकरी, बस आणि रेल्वे तिकिटात सवलत, व्यवसायासाठी कर्ज आणि इतर अशा विविध सुविधा दिल्या जात असतात. परंतु हेच लाभ लाटण्यासाठी अनेक धडधाकट लोकांनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी वाटेल ते करीत असतात. यामध्ये एकीकडे हे बनावट लाभार्थी जेवढे जबाबदार आहेत, तेवढेच जबाबदार हे दिव्यांग प्रमाणपत्र देणाऱ्या यंत्रणेत वर्षानुवर्ष बसलेले भ्रष्ट अधिकारी, खाजगी मध्यस्थ देखील जबाबदार आहेत. दिव्यांग प्रमाणपत्रांचं वाटप हे जिल्हा सामान्य रुग्णालयात असलेल्या दिव्यांग मंडळांकडून केलं जात आहे. या भ्रष्टाचारात एक मोठी साखळीच काम करत असल्याचं दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं गेल्या अनेक महिन्यांपासून सांगत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयातील दिव्यांग मंडळात कित्येक वर्षापासून बसलेले भ्रष्ट अधिकारी पैसे दिले की धडधाकट लोकांनाही प्रमाणपत्रे वाटून मोकळे होतात. दुसरीकडे जे खरे दिव्यांग आहेत आणि जे पैसे देऊ शकत नाही त्यांना वारंवार चकरा मारण्यास मजबूर केलं जातं. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजने यापूर्वीही सांगितलं होतं की दिव्यांगांचं बोगस प्रमाणपत्र घेऊन अनेक सरकारी कार्यालयातील कर्मचारी विविध प्रकारच्या दिव्यांगांचे लाभ घेत आहेत. आपली बदली टाळण्यासाठी पदोन्नतीसाठीही बरेचदा या बोगस दिव्यांग प्रमाणपत्राचा आधार कर्मचारी घेत असतात. गेल्या 10 वर्षामध्ये जेवढी दिव्यांग प्रमाणपत्र वाटली गेली तर सर्वांची एकदा समीक्षा करणं गरजेचं आहे. सर्व दिव्यांगांची एकदा व्यवस्थित तपासणी व्हावी, जेणेकरून बोगस दिव्यांग हे उघडे पडतील आणि त्यांचं प्रमाणपत्र रद्द होईल आणि त्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल होऊन जगासमोर त्यांचे खरे चेहरे येतील. असं झाल्यास खऱ्या दिव्यांगांना योग्य ते लाभ मिळू शकतील, परंतु असं होणार नाही, कारण संपूर्ण यंत्रणाच भ्रष्टाचारानं बरबटलेली आहे आणि तिला गैरकारभाराची कीड लागली आहे. खामगावात जे बनावट दिव्यांगांचं प्रकरण समोर आलंय त्यावरून हे स्पष्ट आहे की मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात बनावट दिव्यांग प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलंय.
यामध्ये मुख्यत्वे अनेक ऑनलाईन सेंटर जबाबदार आहेत. अनेक सेंटरवर दिव्यांग प्रमाणपत्रासाठी लागणारे बोगस शिक्के देखील आहेत. हे प्रमाणपत्र वाटणारे सेंटरचे संचालक आणि जिल्हा रुग्णालयातील सरकारी अधिकारी यांचे काही आर्थिक साटेलोटे आहे का, हेही तपासणं गरजेचं आहे. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज तर या प्रकरणी अनेक महिन्यांपासून आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न करत आहे. सर्व प्रकारच्या भ्रष्टाचाराला उघड करून भ्रष्टाचारांवर कायदेशीर कारवाईसाठी दैनिक जनसंचलन पूर्णपणे बांधील आहे. परंतु या स्थितीतही अत्यंत ढिसाळ जिल्हा प्रशासन कधी जागे होणार आणि कधी या भ्रष्टाचाराची मूळ खणून काढणार, हाच मोठा प्रश्न आहे. जोपर्यंत हे सर्व होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज या भ्रष्टाचाराविरोधात सातत्यानं आवाज उठवतच राहणार. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.